हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. कुठं चालली? गाडीमध्ये चालली बसायला. तर चाललेले आहेत माझे जे आपले रेग्युलरचे सकाळचे कामं आहेत ते तर काही सरत नाही आहेत. तुम्हाला सांगते किती बी करा कामं तर हे करणं भागच आहे आपलं. तर खूप हे झालं. आणि काल जे आहे तर आम्ही मस्त बाहेर फिरायला गेलो होतो आणि फिरायला जे गेलो म्हणजे देवदर्शन, काल सोमवार होता ना, तर देवदर्शन हे केलं. आणि मी माझ्यासाठी जे आहे तर बघा हे ब्लूटूथ घेऊन आलेली आहे, खूप छान आहेत. म्हणजे काय होतं माहिती का, कॉल वगैरे आला किंवा काही आपल्याला असेल ना ते डायरेक्ट कानामध्ये घालता येतं, खूप छान आहे. आणि मी काल घेऊन आलेली, खरेदी केलेली आहे म्हणजे <laughs> असं आहे. तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवावं <laughs> असं होतं. तर चहा केलेला आहे मी इकडं आता जे आहे तर आंघोळ झालेली आहे ना माझी, तर त्यामुळे जे आहे तर चहा घेतलेला आहे. महिन्याचा उपवास असल्यामुळे जे आहे तर सध्या ग्रीन टी बंद आहे, त्यामुळे जे आहे तर चहा चालू आहे. आणि बघा कसा घेतलेला आहे, कप भरून चहा घेतलेला आहे. तर आणि असा जे आहे तर मला असा चहा आवडत नाही बरं का, पण उपवास आहे तर मग चला काहीतरी आंघोळ केल्याच्या नंतर जे काहीतरी घेऊशी वाटते ना आपल्याला तर ते आहे. आणि माझी मैना बघा कुठं जाऊन बसलेली आहे, मी दाखवते. आम्ही नवीन एक मेहमान आमच्या फॅमिलीमध्ये सामील केला आहे. त्याला काही जास्त दिवस नाही झालेले, दोन दिवस झालेला आहे, पण मी काही सांगितलं नव्हतं. तर चला म्हणलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला मी दाखवते काय आहे ते. तर हे आहे आमचा नवीन मेहमान आणि दोन दिवस झालेले आहेत घरी आणून. आता ह्याची सुरुवात होईल बघा. बाळ गेलं खाली बस, बाळ गेलेलं आहे बघा आतमध्ये बसायला.
बाय.
आणि ह्या बाटल्या कुत्र्यांसाठी ठेवलेल्या आहेत, कुत्र्या आतमध्ये जाऊ नयेत म्हणून.
खूप कुत्रे बसतात.
हम्म, खूप कुत्रे येतात. हे एक नवीन मेंबर झाला आहे आता. आणि आता जे आहेत ना तर मुलं वगैरे पूर्ण शाळेमध्ये गेलेले आहेत आणि माहिती आहे काम पण आता सध्या जे आहे ते आवरलेलं आहे असं आहे. पण आता चाललेलं आहे की फराळाला काय करावं असं तर बघा काही खाऊशी वाटत नाही, पण एक म्हणतो ना आपल्याला की एक सवय झालेली असते. तसं पण रात्री मिस्टरांनी जे आहे तर त्यांना माहिती आहे मला जे आहे तर शेंगा खूप आवडतात, त्यासाठी जे आहे तर त्यांनी बघा घेऊन आलेले होते. पण आज जे आहे ना तर माझं हे पण खाण्याची इच्छाच होत नाही आहे, कारण की भूक नाही आहे आणि सारखं म्हणजे असं खाऊशी नाही वाटत. तर इकडे भांडे लावायचे राहिलेले आहेत ह्याला मांडणीला, असं आहे. असंच असतं काय माहिती आहे का, इच्छा जर का झाली तर सगळंच खाऊशी वाटते, पण भूकच नसल्याच्या नंतर जे आहे ते काहीच खाऊशी नाही वाटत. तर चाललेत माझे इकडे कामं, कपडे वगैरे धुवून वाळू घातलेले आहेत बाहेर. आणि बाहेर आले की खूप छान वाटतं आणि घरात गेले की आहे तसंच आहे. तर आता काय माहीत आहे का, मुलं गेल्याच्या नंतर, सगळे गेल्याच्या नंतर जे आहे ना तर भरपूर काम असतं, ते पण करायचं असतं. तर माझं पण तसंच असतं, पण कधी कधी काय होतं माहिती का, हे कामात बी आहे ना तर खूप हे होऊन जातं, हरवून जातं, असं आहे. तर चाललंय तर खरं माझं इकडं बस ना, <laughs> कारण की आता माझ्या स्वतःचं काम चालू झालेलं आहे आणि ते तुम्हाला माहितीच आहे काय आहे ते. आता याच्यामध्ये जे आहे तर माझे तीन तास जातील. बघा, खाली पुस्तक आहे आणि वही आहे. आणि हे जे आहे ना पाठीमागचं, ह्याला थोडंसं इग्नोर करत जावा, कारण की हे जे हे जे तुम्हाला दिसत आहे ना हे पाठीमागचं, हे दुसरं कोणी न करता जे आहे तर माझी मुलगी करते. कारण की काय होतं माहिती का, ते खूप चिडते आणि रागराग करते. तिला राग आला की काय करते माहिती का, तर मी तिला जे आहे तर काही ओरडले किंवा काय झालं की मग ती काय करते, चाकू चम्मच किंवा असं नखं असताना तर हे काय करते, ते असं नखाने टोक करते किंवा ते काढून टाकते, असं करते. तर बघा तुम्ही बघू शकता. आणि हे पूर्ण जे आहे ना तर हे तिचा अभ्यास आहे. काय करते, खेळते खेळते आणि भिंतीवरती लिहित बसते, असं आहे. काय करणार बघा, जिथपर्यंत दिसतं तिचं जिथपर्यंत हात आहे का तिथपर्यंत हे असं केलेलं आहे, वरती नाही आहे बघा. आणि तिचा अभ्यास जे आहे ना तर त्यावरच चालू होतो. आता इकडं माझा चालू झालेला आहे अभ्यास. खूप वैताग येऊन जातो बघा, असं आहे. हे दिसतं तेवढं स्वल्प काम नसतं. एवढं पुस्तक जर का कंप्लीट करायचं म्हणलं तर ह्याला किती टाईम लागत असं. तसंच माझे जे आहेत तर दिवसाचे तीन चार तास जे आहेत ते यातच टिकून जातात, ते तरी बरं आहे. पण काय होतं माहिती का, एकटीच बसून बसून आणि सारखं बसून बसून जे आहे ना खूप वैताग येऊन जातो. त्यामध्ये उपवास आहे तर खूप डोक्याला जे आहे तर लोड येत आहे. पण काय करणार, करावं तर लागणारच आहे. बघा असं असतं, काय करणार, असं जर का आपण केलं तरच होऊन जाईल की नाही, नाही जर का केलं तर काय होईल, आहे की नाही. चला करून घेते, एकदा बसले ना तर मग तशीच बसणार झाले. त्यामुळं जे आहे तर वही काढणे आणि आपलं आपलं करत बसणे यातच जे आहे तर मोठा आनंद आहे. आणि नक्कीच तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि सगळे गेल्याच्या नंतर जे आहे तर एकटीच घरामध्ये राहते, त्यामध्ये जे आहे तर बरं तरी मला हा हे जे काम आहे तर. आणि मिस्टरांचं त्यांना माहीत असतं की हिला खूप कामं असतात दिवसभरचे, त्यामुळे त्यांचं तर काही नाही आहे हे.
आणि आता मस्त मुलगी गेली आहे. आज मुलीने मला सांगितलं आहे की तिच्या शाळेमध्ये जे आहे ना तर फंक्शन आहे, म्हणजे काय असतं माहिती का, राखी स्पर्धा होती. तर त्यामध्ये जे आहे तर तिला घरी राखी बनवून आणायला सांगितली होती. तर ती आहे उद्याच्याला चौदा तारखेला. तर तिला मला जे आहे ना तर घरी काय म्हणतात टाकाव पेसून टिकाव असं जे आहे ना तसं करायचं आहे. तर घरीच राखी बनवायची आहे. तर म्हणलं की त्याचं पण थोडंसं जे आहे ते साहित्य घेऊन यावा, कारण की खूप छान वाटतं आणि तिला मीच करून ठेवणार आहे, ती आल्याच्यानंतर फक्त घेऊन जाते असं आहे. तर त्यामुळे म्हणलं तिची पण थोडीशी मदत होऊन जाईल आणि मला पण जे आहे ते एक नवीन उद्योग म्हणा किंवा काहीतरी म्हणा करायला भेटेल. तर आता मी जे आहे ना तर बसल्या बसल्या तर मी कुठं ठेवून दिलं आहे, मी म्हणलं तर तुम्हाला दाखवून असं होतं. तर जाऊ द्या, जर का केली तर नक्कीच मी तुम्हाला दाखवेन. तर तिच्यासाठी जे आहे तर मला राखी करून ठेवायची आहे. आज दिवसभर मला तिने सकाळी जाताना शाळेमध्ये सांगितलं आहे की मम्मी आज जे आहे तर मला राखी बनवून ठेवतं. म्हणलं पिल्ल्या नक्कीच ठेवून देते मी. आणि असं आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आज खूप छान ऊन पडलं आहे तर मला दाखवते मी, बघा ऊन किती छान पडलं आहे आज. जे आहे तर उन्हानं खूप छान ही दिलं आहे, त्यामध्येच मला खूप छान वाटत आहे. खूप दिवसानंतर जे आहे तर असं ऊन पडलेलं आहे, त्यामुळे जे आहे तर छान वाटत आहे. आणि <laughs> काय करणार, फिरून फिरून आले आहे शेंगापाशी, पण हे शेंगा पण आहेत ना खाऊशी नाही वाटत आहे. जाऊ दे चला, असं नाही तर मला जे आहे ना शेंगा खूप आवडतात, म्हणजे आवडीचे आहेत, आज नाही आवडत. आता चला फायनली चटई घेते बसायला आणि सुरुवात करते मी माझ्या कामाला. तुम्ही पण नक्कीच झाला आता माझं. तर चला सर्वांना बाय, श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा.